तुम्ही जर शेतामधील तण काढून कंटाळला असाल तर तुमच्या घरामध्ये असणाऱ्या दोन वस्तूपासून बनवा जालिम तणनाशक. तुमच्या शेतातील सर्व तण 2 तासामध्ये संपूर्ण मुळासकट नष्ट करू शकतो. हा जादूचा फॉर्म्युला जर तुमच्या शेतामध्ये काँग्रेस, लव्हाळी, हराळी, गाजर गवत, कुरडू यासारखे अगदी चिवट आणि कधीच न मरणारे तण असेल आणि तुम्ही फवारणी करून हे तण मरत नसेल आणि परत परत हे तण शेतामध्ये येत असेल, हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण एका शेतकऱ्याने घरीच अतिशय प्रभावी आणि फक्त 2 तासामध्ये मुळासकट तण नष्ट करणारे एक अतिशय प्रभावी असे तणनाशक बनवले आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून पुरस्कार देखील मिळाला आहे. घरीच असणाऱ्या फक्त या 2 वस्तूपासून हे तणनाशक बनवलं असल्यामुळे याला खर्चसुद्धा 0 रुपयाचा येत असतो. त्याच्यासोबत शेतामध्ये खुरपणी करणाऱ्या मजुरांचा खर्च, महागड्या तणनाशकाचा खर्चसुद्धा हा उपाय वाचवू शकतो. त्याच्यासोबत तुमच्या शेतामध्ये कुठलेही तण असू द्या, काँग्रेस असू द्या, हराळे असू द्या, कुरडू असू द्या, लव्हाळे असू द्या, चिवट कधीच न मरणारे तण फक्त 2 तासामध्ये अगदी मुळासकट वाळून पडतील आणि परत तुमच्या शेतामध्ये कधीच हे तण येणार नाही. शेतकऱ्यांनी घरच्या घरी फक्त 2 वस्तूचा वापर करून हे तणनाशक बनवले आहे, ज्यामुळे तुम्हाला हे खर्च 0 रुपयाचा देणार आहे आणि शेतातील सर्व चिवट तणनाशक ही मुळासकट नष्ट होतील. एका प्रयोगशील शेतकऱ्याचा शोध जो की आता संपूर्ण देशामध्ये व्हायरल झाला आहे, याची कल्पना देखील कोणीही केली नव्हती. इतका विश्वसनीय शोध ज्या शेतकऱ्यांनी जगामध्ये अगदी क्रांती घडू शकते. आपल्या देशाचा कणा असणारा शेतकरी, हा शेतकरी कधी निसर्गाच्या लहरीपणाशी तर कधी बाजारातील चढ उताराशी त्या ठिकाणी दोन हात करत असतो. परंतु या सगळ्यामध्ये गेल्या काही वर्षापासून एका समस्येने अगदी शेतकऱ्याची झोप उडवली आहे, ते म्हणजे शेतातील वाढत असणारे तण. तण हे पिकातील चांगलं येऊच देत नाही, पण त्या शेतकऱ्याची सर्व मेहनतीवरती सुद्धा पाणी फिरवत असतं. हे तण काढण्यासाठी कसरत करावी लागत असते, कोळपणी करावी लागत असते, खुरपणी करावी लागत असते, याचा खर्च भरपूर येत असतो आणि मजूर त्या ठिकाणी लागत असतात. याच माध्यमातून शेतकरी वापरत असतो म्हणजे महागडे रासायनिक तणनाशक. रासायनिक तणनाशक फक्त खिशालाच भार नाही तर जमिनीच्या आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी सुद्धा घातक असतं. शेतकरी मित्रांनो, लाखो हजार रुपयाची तणनाशक त्या ठिकाणी वापरली पण शेतकऱ्यांना म्हणावा तसा रिझल्ट त्या ठिकाणी अजूनही आलेला नाही. परंतु नाशिक जिल्ह्यातील एका शेतकऱ्यांनी या त्यांच्या समस्येवरती अतिशय जादुई उपाय त्यांनी शोधून काढलेला आहे. मित्रांनो, या गरीब प्रयोगशील शेतकरी असणारे एका तणनाशक तयार केलं आहे, ज्यामुळे तुमच्या शेतामध्ये किती चिवट तण असेल, किती हराळी लव्हाळी असेल, काँग्रेस, कुंदा, गाजर गवत किंवा कुरडू या प्रकारची कधीच न मरणारी चिवट तणनाशक 2 तासाच्या आतमध्ये मुळासकट वाळून जातील आणि ते परत कधीच येणार नाहीत. आता तुम्हाला हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ अजिबात बंद करू नका. नेमका काय प्रयोग या शेतकऱ्यांनी केलेला आहे, नेमक्या काय स्टेप या शेतकऱ्यांनी या प्रयोगासाठी वापरले आहेत, आपण स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, हा उपाय इतका सोपा आहे की याच्यावरती तुम्हाला विश्वास देखील बसणार नाही, कारण हे तणनाशक बनवण्यासाठी शेतकऱ्याला बाजारातून काहीच आणावं लागलं नाही. हे तणनाशक बनवण्यासाठी या शेतकऱ्यांनी घरातील फक्त 2 सामान्य वस्तू घेतल्या आहेत आणि त्या सामान्य वस्तू त्या ठिकाणी त्याने वापरल्या देखील आहेत. अतिशय जबरदस्त रिझल्ट त्या शेतकऱ्याला त्यातून आलेला आहे. सुरुवातीला आम्हालाही असं वाटलं की ही सगळी फक्त फसवेगिरी असू शकते, परंतु ज्यावेळेस या संबंधीमध्ये जास्त माहिती सापडण्याचा प्रयत्न केला त्यावेळी जी माहिती सापडली ती अतिशय हैराण करणारी गोष्ट होती. या प्रयोगाने चक शेतामधील काँग्रेस असेल, केना असेल, लवाळा असेल, हराळे असेल, अतिशय चिवट असं तण असेल, या तणाचा पूर्णपणे त्या ठिकाणी नायनाट होतो. याची कार्यक्षमता ज्यावेळेस तपासली गेली तर एक आश्चर्याचा धक्का बसला. त्याच्यामध्ये असं सिद्ध झालं की जे हे तणनाशक आहे हे 100% परिणामकारक आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, तुमचा आता तणनाशकाचा खर्च 100% या ठिकाणी कमी होणार आहे. ज्यावेळी शेतकऱ्यांनी हा प्रयोग केला तर या प्रयोगामध्ये देशामध्ये तुफान व्हायरल झाला. या शेतकऱ्यांनी नेमकं असं काय जुगाड केले व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण बघणार तर आहोत. जादुई तणनाशक बनवण्याचं काम अतिशय कौतुकास्पद आणि उल्लेखनीय आहे. हे नेमकं बनवलं तरी कसं, याच्या पाठीमागे नेमकं रहस्य काय आहे, बनवण्याची पद्धत नेमकी काय आहे, कोणत्या वस्तू आणि किती प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मिक्स करायचे आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे फवारायचं कसं, व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सविस्तरपणे आज आपण या व्हिडिओच्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून घ्या. तसेच चॅनेलवर तर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील लवकरात लवकर करून घ्या. शेतकरी मित्रांनो, अतिशय नैसर्गिक उपाय ज्याने तुमच्या तणनाशकाचा खर्च तब्बल हा 0 रुपयेवरती त्या ठिकाणी असणार आहे. आता हे औषध बनवण्यासाठी शेतकऱ्यांनी भरपूर असे त्या ठिकाणी ट्रायल्स केले आहेत, वेगवेगळ्या पद्धती वापरल्या आहेत. त्यामुळे या वस्तूचे मिश्रण त्या ठिकाणी फवारून पण शेवटी जो जादुई फॉर्म्युला व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत तो शेतकऱ्याला अखेर सापडलेलाच आहे. आता हे जे काही शेतकऱ्याचं स्वप्न होतं त्यांनी सत्यामध्ये उतरवलं. मित्रांनो, हे तणनाशक बनवण्यासाठी शेतकऱ्यांनी घरगुती 2च वस्तू वापरल्या गेलेल्या आहेत, ज्या आपल्या चांगल्या परिचित आहेत. रोजच्या जीवनामध्ये आपण या वस्तूचा वापर देखील करत असतो. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही मीरा 71 मारला असेल, राऊंडअप मारला असेल, ग्लायफोसेट मारला असेल, अशा विविध प्रकारची रासायनिक तणनाशक तुम्ही वापरले गेले असतील. तणनाशक बनवण्याची जी फवारण्याची पद्धत थोडी वेगळी आहे, अगदी लक्षपूर्वक ऐका, कारण हा प्रयोग तुम्ही केल्यानंतर तुम्हाला तणांचा नायनाट हा 100% होणार आहे. मग तुमच्या शेतामध्ये कोणतंही तण असू द्या, त्याच्यामध्ये हराळ असेल, कुंदा असेल, लव्हाळे असेल, काँग्रेस असेल, गाजरगवत असेल, कुरडू असेल, केना असेल, या तणाला कायमस्वरूपी नष्ट करण्याचा फॉर्म्युला आता या ठिकाणी सापडलेला आहे. आता फॉर्म्युला बनवते असताना सर्वात पहिली जी गोष्ट काय लागते ते म्हणजे घरातील तुमच्या मीठ. आता प्रत्येक घरामध्ये हे मीठ असतं. जे मीठ आपण वापरणार आहोत हे खाण्यातलं मीठ नाही, तर याला जाड मीठ किंवा खडा मीठ असं सुद्धा आपण म्हटलं जातं. त्याच्यासोबत अगदी मार्केटमध्ये 10 ते 15 रुपये किलो रुपयाने या ठिकाणी भेटत असतं. याची दुसरी जी जादुई गोष्ट लागणार आहे ते म्हणजे ठिकाणी युरिया. युरिया हा प्रत्येक शेतकऱ्याकडे उपलब्ध असतो. याचं प्रमाण कसं घ्यायचं हे देखील मी परंतु याच्या अगोदर सांगणार आहे. तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर तात्काळ लाईक करून घ्या. अत्यंत जलदगती तणांना मारणारा हा अतिशय महत्त्वाचा प्रयोग आहे. तर जर हा प्रयोग तुम्ही केला तर तुम्हाला 100% तणापासून सुटका मिळणार आहे. कुठलेही तण असू द्या, हराळ असेल, गाजर गवत असेल, कुंदा असेल, लवाळे असेल, दुसरे कुठलेही तण असेल तर तुम्हाला 100% फक्त 2 तासामध्येच हे घरी बनवत असलेलं तणनाशक मारून टाकले तर फक्त 2 तासाच्या आतमध्ये शेतातील जे तण आहे ते मुळासकट नष्ट होणार आहे. आता याची फवारणी कशी करायची, परंतु त्याआधी पाहूयात दोन वस्तू एकत्र मिसळून कशा प्रकारे तणनाशक बनवायचं. मित्रांनो, लक्षपूर्वक पहा, कारण या दोन वस्तूचे प्रमाण तुम्हाला व्यवस्थितपणे मिसळावे लागणार आहे. त्यामुळे प्रमाण किती घ्यायचं हे सर्वात महत्त्वाचे आहे. त्यामुळे मित्रांनो, प्रमाण हे या ठिकाणी व्यवस्थित लक्षपूर्वक पहा. जर तुम्ही या दोन वस्तूचे प्रमाण बरोबर घेतले नाही तर कदाचित तुम्हाला याचा फायदा देखील होणार नाही. त्यामुळे 2 मिनिटं व्हिडिओ अगदी लक्ष देऊन पहा. जर तुमच्याकडे 15 ते 20 लिटर फवारणीचा पंप असेल तर त्याच्यासाठी 300 ग्राम या ठिकाणी तुम्हाला मीठ घ्यावं लागणार आहे आणि 150 ग्राम युरिया घ्यावं लागणार आहे. जर तुमच्याकडे 20 लिटर जर पंप असेल त्याच्या प्रमाणामध्ये 400 ग्राम मीठ घ्यावं लागणार आहे आणि तुम्हाला 200 ग्राम युरियाचं प्रमाण ठेवावं लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, ह्याचं प्रमाण का वापरायचं, मीठ आणि युरियाचं मिश्रण याच्यावरती का वापरायचं, याच्यावरती एक शास्त्रीय अभ्यास देखील त्या ठिकाणी करण्यात झालेला आहे. याच्या सुरुवात पहिल्यांदा युरियाचं काम काय आहे, युरिया काय करतो, युरिया आपण ज्यावेळेस पिकांना देखील वापरतो त्यावेळेस युरिया टाकल्यानंतर आपलं पीक त्या ठिकाणी लसलशीत होतं, एकदम हिरवीगार त्या ठिकाणी होत असतात. आता हेच काम तणाच्या बाबतीत सुद्धा युरिया करत असतं. एकदा युरिया त्याच्यावरती आपण फवारला ते एकदम लसलशीत व्हायला सुरुवात होते आणि कालांतर त्याच्या पेशीमधील जे पाणी असतं ते पाणी पूर्णपणे त्या ठिकाणी पेशीमध्ये भरलं जातं. आणि मिठाचं याच्यामध्ये नेमकं काय काम असतं, मीठ काय करतं, जे काही तणामधलं जे पाणी आहे त्या ठिकाणी पाणी बाहेर खेचून घेण्याचं काम त्या ठिकाणी मीठ करत असतं. आणि आता पेशीमधील पाणी ज्यामध्ये गवताच्या बाहेर तणाच्या बाहेर आलं तर त्याच्यामध्ये काही तण आहे ते तण आता त्या ठिकाणी सुकायला सुरुवात होते. मग तुम्हाला साधारण 10 ते 15 दिवसाच्या कालावधीनंतर जे काही तण आहे ते पूर्णपणे त्या ठिकाणी पूर्णपणे सुकून जाणार आहे किंवा वाळून देखील जाणार आहे, तुम्हाला ते पाहायला देखील मिळणार आहे. अशा पद्धतीने हे तण तुम्ही ठिकाणी मरत असतं. आता जो काही प्रयोग आहे तो प्रयोग कोणत्या ठिकाणी करू शकता, तुमचं एखादं पडीक शेत असेल किंवा ज्या ठिकाणी तुम्ही जास्त गवत आलं असेल, तुमच्या घरामध्ये तुमच्या रस्त्याला वगैरे जर कंपाऊंडमध्ये जास्त गवत आलं असेल, या ठिकाणी तुम्ही पहिला प्रयोग त्या ठिकाणी करून पाहू शकता. याच्यावरून तुम्ही त्या ठिकाणी अंदाज देखील घेऊ शकता. आता किती पद्धतीने किती प्रमाणामध्ये हे ते ठिकाणी तुम्हाला तण घ्यायचं लागणार आहे. आता तणनाशक किती मारू शकता या शेतकऱ्यांनी सुद्धा वेगवेगळे ट्रायल्स त्या ठिकाणी केलेले होते.
त्यालाही असाच रिझल्ट आला होता. शक्यतो आता हे जे काही तणनाशक आहे हे तणनाशक तुम्ही पिकामध्ये फवारू शकत नाही, कारण हे पिकामध्ये त्या ठिकाणी फवारल्यामुळे पिकावरती सुद्धा एक वाईट प्रादुर्भाव होऊ शकतो. तुमची जी काही पिकं आहेत ती सुद्धा या ठिकाणी त्याचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे शक्यतो जे काही तणनाशक आहे त्या ठिकाणी तुमचं कुठलंही पीक असू दे, सोयाबीन असू दे, कापूस असू दे, हरभरा असू दे, ज्वारी असेल, गहू असेल, अशा कुठल्याच पिकावरती त्या ठिकाणी हे फवारायचं नाही. फक्त आणि फक्त ज्या ठिकाणी तण असेल, गवत असेल, हराळे असेल, ठिकाणी काँग्रेस असेल, गाजर गवत असेल, अशाच ठिकाणी तणनाशक तुम्हाला फवारायचं आहे, ज्यातून तुम्हाला एकदम त्या ठिकाणी 80 ते 85% रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही प्रमाण वापरलं तर तुम्ही या घरगुती दोन वस्तूचा वापर करून तुम्ही तणनाशक बनवलं, तुम्हाला 1 रुपये देखील खर्च कमी येणार आहे. जी काही तणनाशक आहे, तुम्ही रासायनिक तणनाशकावर जो भरमसाठ खर्च करत होता तो आता तुमचा खर्च देखील अगदी 0 रुपयावरती येऊन ठिकाणी ठेपणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही दिलेली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर एक व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचप्रमाणे तुमच्या मित्रापर्यंत माहिती लवकरात लवकर शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील हा प्रयोग शेअर करता येईल. चॅनलवरती नवीन आला असेल आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.